थोडंसं एक पाऊल मागे आलेलो आहोत. एक पाऊल मागे आलो ह्याचा अर्थ हे कुठेही आंदोलन किंवा हे उद्घाटन थांबवण्याचा किंवा ह्याला वेगळ्या पद्धतीने आपण थांबलो म्हणून विरोधकांनी त्याचा गैरफायदा घेण्याचा विचार करू नये. जी कालावधी दिलेली आहे एक महिन्याचा, त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये जर उद्घाटन त्या ठिकाणी झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या पद्धतीने जे आंदोलन आंदोलन सोडा, उद्घाटन कुठल्या परिस्थितीत करेल, त्यावेळेस आलेल्या परिस्थितीला बांधकाम विभागाने, पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटने त्याचा विचार करावा आणि आलेल्या परिस्थितीला त्याला कुठल्याही प्रकारचा काळीमा लागू नये याचं नियोजन करून व्यवस्थित रीतसर सर्वांना सन्मान आणि विश्वासात घेऊन ह्याचं लोकार्पण सोहळा आनंदात साजरा करावा अशी आम्ही विनंती करतो. जर त्या कालावधीत नाही झालं तर गणपतीनंतर ह्याचं कुठल्या परिस्थितीत आंदोलन करायला पाहिजे आणि कोणाची घंटी वाजवायला पाहिजे ते आपण व्यवस्थित घंटी वाजवू मग त्यावेळेस. धन्यवाद.